लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी आर्थिक वर्ष लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुका असल्यामुळे महापालिका प्रशासनानं सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात घरपट्टी आणि पाणीपट्टीत वाढ न करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. पाणीपट्टीचा दरवाढीचा वाद हा थेट पालकमंत्र्यांकडे गेल्यामुळे प्रशासनानं देखील करवाढीचा वाद अंगलट येऊ नये म्हणून घरपट्टी पाणीपट्टीचे दर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतल्यामुळे नाशिककरांची यंदा करवाढीतून सुटका होणार आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीसाठी महापालिकेला उत्पादन वाढीची अट टाकण्यात आली आहे. महापालिकेच्या उत्पादनात सर्वात मोठा वाटा जीएसटीचा असून त्यापाठोपाठ नगररचना शुल्क, घरपट्टी आणि पाणीपट्टीचा वाटा आहे. घरपट्टी आणि पाणीपट्टीची दरवाढ केल्यास राजकीय पक्षाचा या निर्णयाला तीव्र विरोध असतो. त्यामुळे सध्या प्रशासकीय राजवट सुरू असल्यामुळे या राजवटीत प्रशासनानं गेल्या वर्षी पाणीपट्टीत वाढीचा प्रस्ताव सादर केला होता, परंतु त्याला तीव्र विरोध झाल्यानंतर हा प्रस्ताव मागे पडला होता. सध्या बजेटची तयारी पालिकेत सुरू असून आकडेमोड केली जाते. प्रत्येक विभागाकडून जमा खर्चांचा अहवाल सादर केला जातोय. अठरा फेब्रुवारीला बजेट सादर केलं जाईल, त्यासाठी प्रत्येक विभागाकडून माहिती मागवली जाते. महापालिका कायद्यातील तरतुदीनुसार कर आणि दरांमध्ये वाढ लागू करण्यापूर्वी त्या संदर्भातील प्रस्तावाला आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी म्हणजेच वीस फेब्रुवारीच्या आत स्थायी समितीची मंजुरी मिळणं बंधनकारक आहे. ही मुदत संपण्यासाठी जेमतेम आता आठवडा शिल्लक आहे, परंतु अद्याप देखील घरपट्टी आणि पाणीपट्टी दरवाढीचा प्रस्ताव स्थायी समितीला सादर झालेलाच नाहीये. त्यामुळे प्रशासकीय पातळीवरून कर आणि दरात वाढ होणार नसल्याचे संकेत आहेत. तर विविध कर विभागाचे उपायुक्त श्रीकांत पवार तसेच पाणीपुरवठा विभागाचे संजय अग्रवाल यांनी करवाढ होणार नसल्याचं देखील स्पष्ट केलंय. संजय परमार, nashik news, Nashik.